पिठाचा डबा घाण झालेला होता मैत्रिणींनो. एक डबा आहे तो मी तुम्हाला घासून दाखवते, कारण आता काढलेला आहे तर म्हटलं घासून दाखवूया. हे ज्वारीचा पिठाचा डबा आहे, ज्वारीचे पीठ संपलेलं आहे. आणि काळा साबण बघा, काळ्या साबणासाठी मी असा एक वेगळाच डबा केलेला आहे आणि तारेच्या घासणीने मी काय करते तर घासत असते. काळा साबण वापरत असताना तारेच्या घासणीनेच घासायचं, नाहीतर तुम्ही जी आपली हिरवी घासणी असते त्याने घासाल आणि म्हणाल की का निघना म्हणून, तर निघत नाही. एक तर तारेचीच अशी ही घासणी घ्यायची किंवा ह्याच्यापेक्षा अशी बारीक तारेची घासणी मिळते बघा, त्याने तर खूप छान निघतं. पण कसं होतं, ती घासणी सारखी सारखी दोन दिवसाला तीन दिवसाला बदलावी लागते, नाही तर त्यातला असा खर असतो तो भांड्यात राहतो आणि तो आपल्या पोटाबिटात गेला तर मग आणि चारण्याची कोंबड्या आणि बाराण्याचा मसाला म्हटल्यासारखं ते आणि आपल्या डोकंदुखी होऊ शकते. त्याच्यापेक्षा तुम्ही हीच घासणी वापरा. रोज जर तुम्ही हा साबण वापरला तर अजिबात तुम्हाला जास्त जोर द्यायची गरज नाही. तुम्ही बघू शकता केवढ्यात माझा डबा घासून झालेला आहे, कारण रोज मी घासत असते. मग रोज म्हणजे ज्यावेळी निघतील, पीठ संपेल त्यावेळी मी याच साबणाने आणि घासणीने डबे घासत असते, त्यामुळे एकदम असे चांदीसारखे चकचकीत निघतात. सारखं सारखं तुम्ही घासल्यामुळे काय होतं तर ते गुळगुळीत होतात. आणि एकदा जर तुमचे डबे असे गुळगुळीत झाले की मग काय थोडंसं हात फिरवला की एकदम चकचकीत चांदीसारखे निघतात आणि आपल्याला बघूनच खूप छान वाटतं त्यांच्याकडे. त्यामुळे मी काळा साबण रोज वापरते आणि एकदा तुम्ही वापराला की तुम्हाला सवयच होते.
मैत्रिणींनो, किती छान काळ्या साबणामुळे डबे निघतात बघा, खूप छान निघतात. यातलं पीठ संपलेलं ज्वारीचं म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. आणि मी कायम काळ्या साबणाचा वापर करते, त्यामुळं ते चकचकीतच असतात डबे. पण जरासं घासलं, कायम जर तुम्ही काळा साबण वापरला आणि जरा जरा घासलं तर स्वच्छ निघतात. आणि हा डबा कधीचा आहे माहिती आहे? माझ्या जन्माचा डबा आहे हा.
याच्यावर माझंच नाव आहे म्हणून आईनं मला दिलाय. केवढं चेपलाय बघा आणि गळतो सुद्धा इथनं खालनं. खरं माझी आठवण आहे म्हणून मी ते हे केलेलं नाही. नाव पण आहे याच्यावर कुठंतरी. हे बघा, हे दिसणार नाही आता, ते पुसळ झाले. पुष्पा महादेव देसाई असं नाव आहे याच्यावर. आठवण म्हणून आईनं मला डबा दिलाय तो, तुझ्या जन्माचा आहे म्हणून. आणि जर्मन कसं आहे बघा, किती जुनं जर्मन आहे. आधीचं जर्मन पण किती छान असायचं आणि आत्ताचं पण आहे. आत्ताच्या तर असं टवकं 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 असं निघतात त्याचे, पण हे किती वर्षाचं आहे खरं कसं आहे, जुनं ते सोनं ते खरोखर आहे. आणि काळ्या साबणाने नक्कीच भांडे घासून बघा, खूप छान निघतात. अत्तारच्या दुकानमध्ये किंवा बाजारात ते लोकल असं बसलेले असतात बघा लोक, ती चोतं वगैरे घेऊन दहा दहा रुपयाच्या वस्तू घेऊन पण बसलेले असतात. त्यांच्याजवळ पण दहा दहा रुपयाला साबण असतात. ते एक आणला असा तर महिनाभर जातो. तुमच्या घरातल्या भांड्याच्या संख्येवर अवलंबून असणार ते किती लागतं ते. चला, कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, भांडे तेवढे घासणार आहे, अजून स्वयंपाक करायचा आहे. फरशी वगैरे पुसून झालेले आहे. आणि हे गेलेले आहेत श्री शाळेस आत्ता आला, कारण आज दहावीचा पेपर आहे. दहावीला असणाऱ्या सगळ्या विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चांगले पेपर लिहा, खूप चांगला अभ्यास करा. आणि आता व्हिडिओ एडिट करायचा आहे, तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. ते व्हिडिओ आधी एडिट करते आणि मग भांडे आणि स्वयंपाक करते, कारण व्हिडिओ एडिट केला आत्ता तरी पण बारा वाजतात आणि तिथनं पुढं मग तुमच्यापर्यंत यायला ते सगळं टाकून यायला एक दीड वाजतो. चला व्हिडिओ एडिट करूया.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि माझी सडा रांगोळी वगैरे झालेली आहे आणि बेडशीट बघू शकता तुम्ही. आठ दिवसाला बेडशीट बदलावे लागतात, नाही तर खूप घाण होतात. आणि सारखं सारखं काढलेलं पण बरं असं, कारण जास्त जर मळले तर मग लवकर ते निघत पण नाहीत आणि तसेच डाग त्याच्यावर प म्हणजे तसेच डाग त्याच्यावर राहतात, त्यामुळं धुवायलाही आपल्याला खूप त्रास होतो. आणि जास्त जर मळलेले असले तर काय करायचं, तर शॅम्पूची एक पुडी त्यामध्ये घालायची आहे. शॅम्पूमुळे खूप छान असे पांढरे शुभ्र लगेच निघतात. मी तसंच करते, एक रुपये शॅम्पूची पुडी घालते ज्यावेळी काढते त्यावेळी, आणि सर्व झाडून घेते आता. आणि बेडशीट काय लगेच हातरणार नाही, नंतर ना हातरते.
आजचा वार आहे शनिवार आणि श्री गेलेला आहे शाळेला, हे पण गेलेले आहेत कामाला. कोणच नाही घरामध्ये, मी एकटीच आहे. चार पाच दिवस तब्येत बरी नव्हती, त्यामुळं काही केलेलं नाही, त्यामुळे पसाराच पसारा घरातनं पडलेला आहे. पण आज सगळी स्वच्छता करणार आहे. स्टीलच्या रॅकवर पण बघू शकता तुम्ही किती धूळ साचलेली आहे. आता थोडं थोडं वर वर पुसून घेणार आहे. पूर्ण काय असं क्लीन करणार नाही, पण ओलं कापड करून वरनं वरनं असं सगळं पुसून घेणार. थोडं जरी फडकं फिरवलं तर किती छान स्वच्छ दिसतं बघा. आणि स्टीलच्या कपाटवर स्वच्छ पण लवकर होतं आणि घाण पण लवकर होतं, त्यामुळे वरच्यावर वरच्यावर ते सर्व असं पुसून काढावं लागतं. आणि भांडी सगळे आता घासण्यात आलेले आहेत, त्यामुळं म्हटलं आता कपाट रिकामं आहे तर लगेच आपण स्वच्छ करून घेऊया. कारण भांडी फुल्ल मांडलेली असली की ती परत काढावी लागतात आणि मग परत मांडावी लागतात. त्याच्यापेक्षा आता कपाट पूर्ण रिकामं झालेलं आहे तर म्हटलं आपण सगळं क्लीन करून घेऊया. निरम्याचा वापर वगैरे काही केलेला नाही मी, साध्याच पाण्याने कापड ओलं केलेलं आहे आणि पुसून काढलेला आहे. चार पाच दिवसाचा गॅप पडल्यामुळे घर बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे. आता वाट्या वगैरे पण सगळ्या घासण्यात आलेल्या आहेत, त्यामुळं म्हटलं सगळं इथलं पण घासून घेऊया. आणि पिठाचे डबेच फक्त घाण होतात बघा, कारण सारखा आपला हात लागतो त्याला. आणि संध्याकाळी यायला वेळ होतो दुकानात, त्यामुळे गडबडीत घ्यायचं, परत आपण ते भाकरी बनवायची आणि तसंच ठेवायचं. त्यामुळं कसं होतं, वेळच्या वेळी ते पुसणं न झाल्यामुळं ते पिठाचे डाग तसे डब्यावर पडतात. वेळच्या वेळी पुसलं तर मग होत नाहीत, पण गडबड असते संध्याकाळी. संध्याकाळी आल्यावर स्वयंपाक बनवायची गडबड आणि सकाळी कसं असतं तर दुकानात जायची गडबड असते, त्यामुळं गडबडीत मग काय होतं, हात इकडं तिकडं लागला जातो. आता खालचा कप्पा पण मी सगळा पुसून घेते. घर जर नीटनेटकं आणि व्यवस्थित राहायचं असेल तर भांडे आणि कपडे यांचं नियोजन व्यवस्थित लागलं पाहिजे बघा, कारण भांड्यांमुळं आणि कपड्यांमुळं खूप पसारा होतो. आणि घरात काय करायला पाहिजे तर प्रत्येकाने पडल ते काम केलं तर घर खूप स्वच्छ राहतं, नाहीतर एकट्यानंच करायचं म्हटलं तर ते मग घर व्यवस्थित होत नाही. कारण माणूस एकटं करून करून किती करणार आहे, सगळ्यांनी मिळून थोडं थोडं केलं तर ते दोन तासात होणारं काम एक तासात होतं. या बाबतीतच नव्हं तर सगळ्या बाबतीत तसं असतं बघा. ती म्हणच आहे, एकटा गेला मरायला आणि चार जण गेले करायला. त्यामुळं आणि आपण आता एखादी वस्तू उचलताना पण एक बोटाने उचलते का बघा, तेच पाच बोटं असलीत की पटणं उचलली जाते. त्याचप्रमाणे सगळ्यांनी मिळून जर कोणती पण गोष्ट केली तर खूप म्हणजे व्यवस्थित पण होतं आणि लवकर पण होतं. ज्या ताई नवीन घर बांधणार आहेत त्यांच्यासाठी मी सांगेन की आधी कपड्यांची आणि भांड्यांची व्यवस्थित सोय करा, म्हणजे स्टोरेजला त्यांना जागा व्यवस्थित करा, म्हणजे आपल्या घरामध्ये अजिबात पसारा होणार नाही. कारण पसारा हा जास्त कपडे आणि भांडी यामुळेच होतो. स्टोरेजला जागा असली आणि वेळच्या वेळी अशी कपाटांना दरवाजा वगैरे जिथल्या तिथं करून घेतले की पसारा पण आपला दिसत नाही, जिकडे तिकडे तो झाकून जातो. आता हे ओपन किचन असल्यामुळे कसं होतं तर सगळंच वर असं दिसायला होतं, त्यामुळं वरच्यावर वरच्यावर पुसावं लागतं. आता जर कपाटं केली आणि त्यांना दरवाजा केला तर घासून पुसून व्यवस्थित वाळवून झाकून ठेवले की त्याच्यावर धूळ पडत नाही. आता हे असं ओपन असल्यावर कसं सगळीकडे धूळ पडते. आणि आता भांडी पडलेली आहे ती भांडी आधी घासून घेते, त्यानंतर कपडे अजून निरम्यात घालायचे आहेत, कारण बेडशीट काढलेली आहे ती थोडा वेळ भिजावी लागते. लगच्या लगेच धुवून चालत नाही, कारण लगच्या लगेच धुतला तर मग एवढी व्यवस्थित निघत नाही. आणि भांडी घासत असताना भांड्यातील खरकट आधी काढून घ्यायचं आणि त्यानंतर ताटं वगैरे घासून ती जाळीच्या भोवतीने लावून घ्यायची आहेत. आणि भांडी घासत असताना सगळी भांडी कधीही एकदम घासायची नाही. एक सात आठ भांडी घासून झाली की आपण लगेच ती धुवून घ्यायची आहेत. भांडी झाल्यानंतर मी आलेले आहे इकडं कपडे भिजत घालायला, कारण कपडे आधी भिजत घालूया म्हटलं तोपर्यंत फरशी वगैरे पुसून घेते आणि त्यानंतर मग काय करणार आहे तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि मग कपडे धुणार. आणि बेडशीट बघू शकता तुम्ही किती घाण झालेली आहे. थोडासा यात आपण खायचा सोडा जरी वापरला बघा त्याने सुद्धा कपडे खूप छान निघतात. खायचा सोडा असू दे किंवा जो कपडा आपण आता भांड्याला काळा साबण लावतो बघा, त्या साब तो साबण लावून थोडा वेळ भिजत ठेवायची बेडशीट, त्याने सुद्धा अगदी पांढरी शुभ्र अशी बेडशीट निघते. कसं असतं तर वेळच्या वेळी ते ज्या त्यावेळी जे ते लावून स्वच्छ केलं तर बरं पडतं, नाहीतर मग खूप असं मळकट त्याच्यावर इटल्यावानी कलर चढतो. आणि बेडशीटचा कलर निवडत असताना डार्कच घ्या. मी फेंट कलर घेऊन खूप मोठी चूक केली आहे असं वाटत आहे. दिसायला फ्रेश दिसतं पण घाण खूप होतं. चॉकलेटी, काळा, निळा, जांभळा, लाल असलं कलर घेतलेलं कधीही परवडतात.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. आणि तब्येत थोडी ठीक नसल्यामुळे तुम्हाला टिप्सचे व्हिडिओ मी दोन दिवस पाठवत आहे. काल मी साध्या वाती, फुलवाती, मंजूळवात अशा सगळ्या वाती काल बसल्या बसल्याच करून दाखवल्या. नक्कीच व्हिडिओ बघा, कारण आपण व्हिडिओ टाकला आणि बघितलं तर आपल्याला पण खूप छान वाटतं. छान छान कमेंट आल्या तर मग व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन येतं. तुमच्यापर्यंत पाच मिनिटाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी त्या पाठीमागं कमीत कमी दोन ते अडीच तासाची मेहनत लागलेली असते ते टिप्सचे व्हिडिओ पाठवायला. आणि ब्लॉगिंगचे जर व्हिडिओ पाठवायचे असले तर मला वाटते कमीत कमी पाच ते सहा तासाची मेहनत त्या व्हिडिओ पाठीमागं असते. तुम्हाला तो व्हिडिओ दिसतो पाच मिनिटाचा, पण त्याच्या पाठीमागं पाच ते सहा तासाची मेहनत असते. मग एवढ्या मेहनतीने व्हिडिओ टाकायचे आणि जर कोण बघितलं नाही तर आपल्याला पण ते म्हणजे टाकायला असं उत्साह वाटत नाही. आणि अलीकडे तर व्हिडिओला व्ह्यूज खूप कमी येत आहेत.
काय कारण काही माहीत नाही, पण व्हिडिओला व्ह्यूज खूप कमी येत आहेत आणि मला वाटते माझ्याच नाही भरपूर सगळ्यांच्याच व्हिडिओला व्ह्यूज कमी येत आहेत. पण आपल्याला असं वाटतं की आपल्या व्हिडिओमधनं म्हणजे एवढं काय व्यवस्थित आपण दाखवत नाही की काय, म्हणजे आपल्याला व्ह्यूज का कमी येत आहेत असं वाटते. तर चला असो, पण व्हिडिओ बघत जावा, कमेंट करत जावा, लाईक करत जावा, कारण तुमच्या लाईक कमेंट आले की मला खूप छान वाटतं. नवीन नवीन विषय घेऊन व्हिडिओ टाकायला पण खूप बरं वाटतं. आणि मला माहिती आहे तुम्हाला ब्लॉगचे व्हिडिओ खूप आवडतात, पण आता तब्येत थोडी बरी नसल्यामुळे कसं होतं, शूट मीच करावं लागतं. श्री कसं आता ते त्याचं शिक्षण वाढल्यामुळे त्याचा अभ्यास शाळा यात असतो असतो. याच्या आधी तो करत होता व्हिडिओ, पण आता त्याला जमत नाही. मुलं मोठी झाली की तुम्हाला माहिती आहे कसं असतं. तर ते आजारी असल्यामुळे मी शूटच केलं नाही. मग म्हणलं काहीतरी माहिती तुमच्यापर्यंत चांगली पोचवायची म्हणून टिप्सचे व्हिडिओ टाकलेले आहेत. आजीबाईंच्या बटव्यातील खूप छान टिप्स टाकलेले आहेत बघा मी काल, कारण आपल्याला जर आजारी पडायचं नसेल तर ते घरगुती उपाय आपण करू शकतो. आणि परत आज आजचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे टिप्सच्या, तर स्मार्ट सुगरण म्हणून सुगरणींसाठी घरच्या किचन टिप्स टाकलेल्या आहेत, त्या पण खूप छान आहेत, नक्कीच बघितल्या नसतील तर बघा. आणि आता आत्ता आपला सीझन चालू आहे उन्हाळा, आणि उन्हाळ्याची सगळ्यांची तयारी चालू असणार आहे सांडगे पापडाची, कारण आता जानेवारी फेब्रुवारीमध्येच सांडगे पापड करावे लागतात, कारण यावेळी ऊन खूप चांगलं असतं. नंतर मग पाडवा आला की कसं तीन नंतर वातावरण बदलतं बघा, म्हणजे एवढं कडक ऊन नसतं, वादळ वारं परत पाऊस याचं वातावरण असतं. त्यामुळे आता या दोन महिन्यातच आपल्याला सांडगे पापड करून घ्यावे लागतात. मग सगळीजण मला वाटते सगळ्यातही सांडगे पापडामध्येच असणार, त्यामुळे व्हिडिओला व्ह्यूज कमी येत आहेत, कारण वे माझे व्हिडिओ तर बघणाऱ्या भरपूर लेडीजच आहेत. त्यामुळे मला वाटते उन्हाळ्याच्या धावपळीमुळे चटणी सांडगे पापड याच्यामुळे व्ह्यूज कमी येत आहेत. पण ताईनं बघत जावा व्हिडिओ वेळात वेळ काढून. आणि मी तर काय उन्हाळ्याचं करत नाही, कारण आम्ही राहायला दुसऱ्या मजल्यावर, परत म्हणजे एक असं पूर्ण राहायला आहेत आणि मग त्याच्यानंतर वर टेरेस आहे, हिथनं शिजवायचं परत वर न्यायचं आणि ते घालायचं आणि मग दुकान बंद राहते, लक्षात ठेवा. आणि किती लागते आम्हाला तीन माणसांना, जास्त काय लागत नाही. आमच्यात जास्त लागतं म्हणतं उडदाचे पापड लागतात, मग ते तेवढं मी तीन चार किलोचे बनवते. बघूया, उडदाच्या पापडाला काही जास्त ऊन पण लागत नाही, मग ते तेवढं बनवायचं उडदाचं पापड, बाकीचं काय मी बनवणार नाही.
एक तीन ते चार किलोचे उडदाचे पापड बनवायचे. आता बघूया ते कसं जमतात तसं. तब्येतच साथ देईना झाल्या, असं पायाच्या पिंढऱ्या आणि पूर्ण अंगातनं अशा कळा आहेत, गप झोपावं असं वाटते, अजिबात उठून वाटत आहे. याच्या आधी मी चार साडेचारला उठून पटापटा आवरून दहा साडेदहापर्यंत दुकानात असायची, पण आता मला दहा साडेदहापर्यंत घरातलं पण विना, एवढं म्हणजे पाय ते दुखायला लागलेले आहेत. अशक्तपणा असं खूप जाणवत आहे, कारण उन्हात जायचं, त्या उन्हामुळेच खरं म्हणजे आजारी पडायला होतं. म्हणून चार दिवस झालं दुकानात मी गेलेच नाही, झोपून टाकलेले आहे, विश्रांती घेतलेली आहे. आज जरा बरं वाटत आहे म्हणून तुमच्यासोबत मी बोलत आहे. खूप दिवस झालं बोललेलं नाही तुमच्यासोबत, आणि मला कशी बोलायची बडबडायची सवय आहे, माणूस फक्त समोर पाहिजे, माझं चालू होतं. आणि याच्या उलट आमच्या ह्यांचं आहे, ते कमी बोलतात, जास्त बोलत नाहीत. एक दोन तेवढंच मोजक्याच गोष्टी बोलणार, जास्त बोलत नाहीत. आणि सांडगं पापडाचं कसं असतं तर बघा, खूप प्रकारचे सांडगे पापड आपल्याला करता येतात. शाबूचे वेगवेगळे प्रकार करता येतात, म्हणजे आपण उकडून पण करतो बघा ते, ह्याला असं फुगतात बघा, एकदम मोठेच्या मोठे होतात ते. आपण इडली पात्रात जरी घालून शाबू, काहीच नाही, शाबू भिजवायचं, त्यात मीठ घालायचं, जिरं घालायचं, कुटून जिरं घालायचं, म्हणजे चांगला वास येतो त्याला. आणि जे आपलं ह्याचं भांडं असतं इडली पात्र, त्यामध्ये असं पसरवून टाकायचं आणि थोडा वेळ उकडायचं आणि वाळत घालायचं, झाले. खूप छान लागतात. आणि दुसरा पण प्रकार असतो बघा, पळी, पळीनं घालतात असं ते पळी पापड म्हणतात त्याला. ते पण काही रात्री शाबू भिजवायची, सकाळी पाणी उकळत ठेवायचं, त्यात थोडंसं जिरं घालायचं, एक एक जण हिरवी मिरची पण घालतात, छान लागते. आणि ते शाबू गरगटायचं, झालं मीठ घातलं की ते पण शाबू पूर्ण असं ह्याच्यासारखी शिजले पाहिजे, खरं काचवाने शिजली की मग आपण ते पळी पापड असं ते तर लगेचच होतात, पण त्याच्यापेक्षा ते ह्याचे असतात बघा, आपण इडली पात्रात घालून हे केलेले ते छान लागतात, पण त्याला शाबू जास्त लागते. आणि पळीचे जे आपण पापड घालतो त्याला शाबू कमी लागते. त्यानंतर पोह्याचे पण आपल्याला हे करायतात, चकल्या कुरगुड्या करायतात पोह्याच्या पण. पोहे काय करायचं, दळून आणायचं आणि दळून आणलं असता तुम्ही की मग पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये ते पीठ आपण आपण हे कसं पिठलं कसं गरगडतो तसं गरगटायचं, त्यात जिरं पापडखार मीठ घालायचं, झालं. पाण्यामध्ये आधी काय करायचं, पाण्याला उकळी आली की जिरं पापडखार आणि मीठ घालायचं. एक एक जण हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घालतात, ती घातला तरी चालेल. पण तुम्ही जर कुरगुड्या करणार असला तर जिरं पाक बारीक व्हायला पाहिजेत बघा, एकदम बारीक व्हायला पाहिजेत, नाहीतर मग आपण कुरगुड्या घालताना ते पडत नाही, जिरं अडकतं त्यामध्ये. त्यामुळे मिक्सरला बारीक करून जिरं चाळून घाला.
चाळणीने चाळून मग त्यात घाला, जिरं पावडर घाला, म्हणजे मग तुम्हाला त्रास होणार नाही कुरगुड्या पाडताना. आणि पाण्याला उकळी आली की त्यात हे घालायचं, हिरवी मिरचीसुद्धा एकदम बारीक करून, नाही तर हिरवी मिरची बारीक करून त्याचं पाणी घाला, म्हणजे तुम्हाला अजिबात पाणी करायचं त्याचं बारीक केल्यावर त्यात पाणी वतायचं आणि पूर्ण सगळा मोठा मोठा गाळ, नाही तर गाळून घ्यायचं आणि ते पाणी घालायचं. जिरं हिरवी मिरचीचं पाणी घालायचं, मीठ घालायचं, पापड घालायचं, पापडखार घालायचा आणि मग काय करायचं तर असं असं वैरायचं, ते भज्याचं पीठ कसं वैरतो आपण तसं वैरायचं आणि गरम गरमच घालायच्या खरं त्या कुरगुड्या, गार झाल्या की त्याचं कंडकं पडतात. त्यामुळे काय करायचं, गरम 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 कुरगुड्या घालायच्या. ती तर कुरगुडी वाळून एवढीशीच होते आणि तेलात टाकलं असं की फुगून एवढी अशी होते बघा. सगळ्यात छान तांदळाच्या कुरगुड्यापेक्षा सुद्धा पोह्याची कुरगुडी खूप छान लागते. तांदूळ कसं भिजवा करा त्याच्यापेक्षा ही कुरगुडी छान लागते आणि पटणं पण होते. पोहे आणायचे, दळण आणायचं, रिकामं झालं, ती पण छान होते. तांदळाच्या कुरगुड्या येतात, परत गव्हाच्या कुरगुड्या येतात, भरपूर सारं आपल्याला काही काही बनवता येतं. तांदळाचे तर वेगवेगळे आपल्याला प्रकार बनवता येतात, कुरगुड्या बनवता येतात, परत पापड बनवता येतात, हंडी पापड बनवता येतात, ह्याचे तांदळाचे कुरगुड्या बनवता येतात, चकल्यासुद्धा म्हणजे घालता येतात, परत सालपापड्या बनवता येतात तांदळाच्या आपल्याला. सालपापड्या पण खूप छान लागतात, पण खूप वेळ लागतो, खूप जळण लागतं त्याला आणि माणसं पण खूप लागतात, म्हणजे ते पटपट पटपट उरकावं लागतं. त्यामुळं खरं सालपापड्या एकच नंबर लागतात. त्यानंतर नाचणीचे पापड करू शकतो आपण, नाचणीचे पण पौष्टिक असतात बघा. परत तांदळामध्ये आपण पालकाची पेस्ट घालून किंवा टोमॅटोची पेस्ट घालून पालक पापड, टोमॅटो पापडसुद्धा आपण बनवू शकतो, ते पण खूप छान लागतात. बीटचा रस घालून बीटचे पापड बनवू शकतो आपण. तांदळामध्ये पण खूप प्रकार आपल्याला करता येतात. त्यानंतर उन्हाळी वाळवणामध्ये आता उडदाच्या डाळीचे पापड खूप पौष्टिक असतात. आता तयार पीठ पण मिळतं बघा, पण तयार पिठात सगळ्या डाळी मिक्स असतात आणि नुसतं उडदाचे पापड करून बघा तुम्ही. एक किलो उडदाची डाळ आणि त्यामध्ये पावशेर मुगाची डाळ घालायची आणि त्याचे पापड करायचे. पापडखार आणि पापडाचा जो मसाला असतो तो घालून मळायचं. आज जर एक किलो तुम्ही मळून ठेवला असा तर आज लगेच ते करायचे नाहीत, तर उद्याला करायचं, म्हणजे ते पीठ चांगलं भिजलं जातं आणि चार दिवस पीठ राहतं बघा, चार पाच दिवस. तुम्ही जरा जरा जरी म्हणजे पापड जमल तसं जमल तसं केला तरी पण चालतं. आणि आजारी असलो आपण परत पावसाळ्यात खूप छान लागतात ते पापड, भाजलेले असू दे किंवा तळलेले असू दे. आणि चूल जर असेल तर चुलीवर भाजले तर पापड खूप छान लागतात. त्यानंतर शेवया गव्हाच्या करतात, परत रव्याच्या करतात.
शेवया पण भरपूर प्रकारच्या करतात. शेवयामध्ये पण आता ते नूडल्स करतात, परत मँगोची शे शेवई बनवली जाते, परत कॅडबरीच्या शेवया शेवयासुद्धा बनवल्या जातात. कॅडबरीच्या शेवयापेक्षा मँगोच्या शेवयाची जी खीर असते ना ती खूप छान लागते आणि त्या शेवया मला तर वाटतात चांगल्या लागतात मँगोच्या. कॅडबरीच्या काय एवढ्या असं चांगलं लागत नाहीत. आणि साधी शेवई आपल्याला उपमा वगैरे बनवायला किंवा शेवयाची खीर बनवायला चांगलं लागते. उन्हाळ्यामध्ये खूप काम असतं, पण तशी जागा पाहिजे आणि घरात चार माणसं असली की आपल्याला करायला पण असा उत्साह येतो. आणि चटणी वर्षभराची आपण उन्हाळ्यामध्येच करून ठेवतो. आमच्या इकडे तर चटणी घरातच करतात. आता एक एक भागाला करत नाहीत, एक एक भागाला तयारच आणतात. पण आमच्या ह्या भागाला, कोल्हापूर भागाला चटणी सर्रास प्रत्येकजण घरातच करतो वर्षभराची. आता मला तर अडीच ते तीन किलो चटणी वर्षभरासाठी बास होते. माझ्या बहिणीच्यात वगैरे जास्त लागते, कारण त्यांच्यात माणसं जास्त आहेत. आईच्यात पण आमच्या जास्त लागते. जास्त माणसं असेल तर मग जास्त लागतात. सगळे पदार्थ तुम्हाला मी दाखवले असते, पण प्रॉब्लेम असा आहे की भरपूर पदार्थ आम्ही उन्हाळ्याचे करत होतो आईच्या घरामध्ये, कशालाच म्हणजे हे नसायचं. आणि सगळ्यात ट्रेंड आहे आम्ही, काय हे नाही. बटाट्याचे पण वेपर्स खूप छान लागतात बघा. आणि बटाट्याचं पण कसं होतं तर हे बरं पडतं केले की उपवासाला वगैरे बटाटे बरे पडतात.